अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर येत्या 4 तारखेला म्हणजे 4 ऑगस्टला दुसरा सोमवार आहे. या दिवशी काय करावे, पूजा कशी करावी यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तसेच शिवामूठ कोणती व्हावी ह्या दुसऱ्या सोमवारी, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर पहिल्या सोमवारी ज्याला कोणालाही सेवा करणे शक्य झाले नाही किंवा अभिषेक पूजा करणे झाले नाही त्यांनी या सोमवारी केली तरीही चालेल. सोमवारी तुम्ही ओम नमः शिवाय तुम्हाला जमेल तेवढा जप करत राहा. तसेच शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय न विसरता पठण करा. शिवचालिसा, शिवष्टोत्तर नामावली, शिवस्तुती ह्या सेवा हे पठण करा, श्रवण करा. शिवलीलामृताचा 11वा अध्याय केल्याने रुद्रपठनचे फळ मिळते, त्यालाच ब्रह्मांडाची प्राप्ती होते. तर सोमवारी साधी सोपी पूजा कशी करायची आणि शिवामूठ कोणती दुसऱ्या सोमवारी व्हायची, अर्पण करायची, पूजा सेवा कोणती करावी? तर ज्यांनी पहिल्या सोमवारी काही कारणाने सेवा नाही केली त्यांनी दुसऱ्या सोमवारी सेवा करत आहात तर पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे तर आता सर्वांना माहीतच आहे. देवाला प्रार्थना करा. आता पूजा कशी करायची तर एक तामण घ्या. ही सेवा अवश्य प्रदोष काळात करा किंवा पहाटे करा. प्रदोष काळात किंवा पहाटे योग्य ठरेल आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही करा. तर तामणामध्ये शिवपिंडी घ्या आणि महादेवांच्या पिंडीला साध्या पाण्याने किंवा पंचामृताने, कच्च्या दुधाने, मधाने, उसाचा रस उपलब्ध असेल तर त्याने कशानेही अभिषेक करून घ्या. तुम्हाला 108 वेळा ओम ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही याच्यातील कोणतेही तुम्हाला जे अवेलेबल असेल किंवा जे शक्य होईल त्याने अभिषेक करून घ्या. तुम्हाला जर गंगाजल असेल तर दुसऱ्या सोमवारी अवश्य हा अभिषेक करू शकता. तुम्ही गंगाजलाने दुसऱ्या सोमवारी जर अभिषेक केला तर ते खूप उत्तम असते. नंतर ते जल घरात सर्वांना द्या प्रसाद म्हणून. अभिषेक करताना ओम नमः शिवाय जप करा किंवा महामृत्युंजय म्हणा. नंतर त्यातून शिवपिंडी बाजूला घेऊन स्वच्छ पुसून घ्या. तामणातील जल काढून घ्या. पुन्हा तामण पुसून स्वच्छ करून घ्या. तामणात थोडी तांदळाची रास घ्या, त्यावर शिवपिंडी ठेवा. नंतर शिवपिंडीला 3 बोटांनी भस्म अर्पण करून घ्या. शिवपिंडीला ओम नमः शिवाय जप करत राहा. तसेच कापसाचे वस्त्र पांढरे अर्पण करा किंवा दोरा अर्पण करा. पांढरे फूल किंवा धोत्र्याचे फूल फळ असले तर ते अवश्य अर्पण करा. नंतर बेलपान तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे. शिवपिंडीला कधीही पालते बेलपत्र अर्पण करावे, ते तुटलेले किंवा चिरलेले नसावे. तर दुसऱ्या सोमवारी शिवामुठी पांढरे तीळ आहे. आता दुसऱ्या शनिवारी तीळ अर्पण करताना ओम नमः शिवाय शांताय पंचवक्ताय शूलिने शृंगी भृंगी नकाकल नयुक्तय शंभवे मंत्राचा जप करावा. जर हा मंत्र अवघड वाटत असेल तर तुम्ही शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरे दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा असं म्हटलं तरीही चालतं. आणि ही म्हणत तुम्ही ह्या दोन्हीतला कोणताही मंत्र म्हणत ही शिवामूठ अर्पण करा.
पत्र फूल अर्पण करून झाल्यानंतर धूपदीप करावे, कर्पूर लावावा. शिवामूठ अर्पण करताना मूठभर तीळ घ्या, थोडे घ्यायचे नाही तर ती मूठ आहे, शिवामूठ आहे, त्यामुळं मूठभर तीळ घ्या. पांढरे तीळ आता तुम्हाला इझिली उपलब्ध होतील. तुम्हाला शिवामूठ ही 3 वेळा अर्पण करायची असते. तसेच शिवामूठ ही अर्पण करताना थोडी ओली करायची असते पाण्याने. अशा प्रकारे 3 वेळा ती अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला कर्पूर आरती करायची आहे. जी कोणती शंकरांची आरती येते ती करा. तर अशी साधी सोपी पूजा दुसऱ्या सोमवारी नक्की करा. नैवेद्य तुम्ही साखर फळ ठेवले तरीही चालेल किंवा दही भाताचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. तसेच जे जल सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यावे अशा. तर या दिवशी तीळ का व्हावे, तर महत्त्व काय? ज्योतिषशास्त्रानुसार तिळामध्ये सकारात्मक ऊर्जा असते जी शिवतत्वाशी सन्नाद करते. तसेच तीळ अर्पण केल्याने भक्ताला मानसिक शांती, समाधान, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते. तसेच ते शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. ते शिवलिंगावर अर्पण केल्याने पापांचा नाश होण्यास मदत होते, भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घराच्या सुखासमाधानासाठी तिळाची शिवामूठ अर्पण करतात. श्रावणात दुसऱ्या सोमवारी कोणते महत्त्वाचे उपाय करावे, तर श्रावणात भगवान शिवांची स्तुती करण्यास खूप शुभ मानले जाते. तर शिवस्तुतीचं पठण केल्याने शिव प्रसन्न होतात, शिव कायम त्यांच्या सोबत असतात, आरोग्य सुधारते, भौतिक सुख प्राप्त होते, मनातील इच्छा पूर्ण होते, ग्रह शांत होतात, रोग निर्माण करणारे दोष दूर होतात, सर्व अडथळे दूर होतात, आर्थिक, मानसिक, शारीरिक सुख मिळते. तसेच त्या व्यक्तीमध्ये ज्ञानाचा संचार होतो. त्यामुळे श्रावण महिना
तसेच आर्थिक समृद्धीसाठी दुसऱ्या सोमवारी शिवांना उपाय म्हणजे केसरयुक्त दूध अर्पण करा. आर्थिक अडचण दूर होते, लक्ष्मी टिकून राहते, पैसा टिकून राहतो. तीळ आणि मध एकत्र करून अभिषेक केल्याने धनलाभ होण्यास मदत होते. तसेच अविवाहित व्यक्ती असेल, विवाह जुळत नाहीयेत किंवा संततीसाठी ज्या जोडप्याला प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तींनी शिवपिंडीवर तीळ आणि बेलपत्र अर्पण करा. ते करताना ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करा, निश्चित फलप्राप्ती होते. तसेच काल सर्पदोष असेल किंवा पितृदोष असेल तर त्या निवारण करण्यासाठी गंगाजल आणि तीळ शिवपिंडीवर दुसऱ्या सोमवारी अर्पण करावे. या दिवशी रुद्राक्ष माळेने ओम नमः शिवाय जप करावा, हेही खूप उपायकारक असते असे सांगितले जाते.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.